आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटू शकते की अर्जुन आप्पीचं कौतुक करून तिचं सेलिब्रेशन करण्यासाठी बाहेर गेलेला असतो. बाहेरून तो काहीतरी खायला गोड आणणार असतो. हे रुपालीला अजिबातसुद्धा पटलेलं नसतं. ती मनातल्या मनात म्हणते की अपर्णा, तू एक चान्ससुद्धा सोडू नको अर्जुन भाऊजींना तुझ्यापासून लांब करण्याचा. तुझ्या हातात असतं तर तू नाही म्हणून सुद्धा थांबवलं असतंस, पण तू अशी का करशील? तू एक नंबरची संधी साधू आहेस. तुझा मी आता चांगल्याच प्रयत्नांना कळली आहे. पण अपर्णा, तू पण लक्षात ठेव, नावाची रुपाली आहे मी. नाही तर अर्जुन भाऊजींचं आर्याशी लग्न लावलं तर बघतच राहशील. आणि ती आपली बघत बसते. मोना, दिप्या सगळे आप्पीचं कौतुक करत असतात. कदम बापूंना म्हणतात की बापू, काही पण म्हणा, पण आप्पीची कामगिरी खरंच कौतुकास्पद आहे. काही झालं तरी आप्पी मागे हटणाऱ्यातली नाही आहे. ती पूर्ण तिच्या पदाचा योग्य वापर करते आणि तसा अंमलात आणते. त्यावर बापू म्हणतात की अहो, तिच्या कामगिरीमागे तुमचासुद्धा हात आहेच की, तुम्ही सगळ्यांनी तिला शिकवलं आणि सपोर्ट केला म्हणून ती कलेक्टर झाली. त्यावर कदम म्हणतात की नाही बापू, तिच्या अंगात ती कला होती आणि अभ्यास करण्याची जिद्द होती म्हणून ती कलेक्टर झाली. आणि अपर्णाचा तुम्हाला जेवढा अभिमान आहे त्यापेक्षा जास्त मला अभिमान आहे. यावर बापू म्हणतात की काय करायचं, कदम आणि माने कुटुंबाचं अभिमानाचं नाव करणार आहे आप्पी. यावर रुपाली म्हणते की कधी येणार आहेत अर्जुन भाऊजी, किती वेळ झाला, किती वेळ वाट बघायची, झोपायचं सुद्धा आहे. अमोल म्हणतो की रुपाली काकी येईल ना बाबा, तू कशाला घाई करते, तसंही आपण रोज एवढ्या लवकर झोपत नाही. दिप्या म्हणतो की का रुपाली ताई, आज का लवकर झोप आली, का झोपेचं नाटक करताय? खरं तर तुम्हाला दीदीचं कौतुक करतोय हेच बघवलं नसेल है ना. त्यावर रुपाली म्हणते की दिप्या, तू काही तोंडाला येईल ते बोलत जाऊ नकोस, जरा पुढं मोठं माणूस आहे असा सुद्धा विचार करत जा. स्वप्नीलसुद्धा म्हणतो की दिप्या, रुपाली बरोबर बोलते, तू बोलताना जरा विचार करत जा. त्यावर बापू म्हणतात की दिप्या, इथून पुढं मला तू रुपालीशी अजिबातसुद्धा बदतमीजी करताना दिसला नाही पाहिजेस. तुला कोण काही बोलत नाही तर तू बाग डोक्यावर बसायला लागलास, जरा मोठ्यांचा आदर करायचा, मी तुला काय शिकवलंय? दिप्या म्हणतो की हो बापू, इथून पुढे नाही बोलत, पण समोरचं सुद्धा तसं असलं पाहिजे. त्यावर रुपाली म्हणतात की जाऊ द्या ना, कोणाला सांगताय तुम्ही? आपी म्हणते की दिप्या. तेवढ्यात अर्जुन तिथे येतो. अर्जुनने खायला आणलेला बघून आपी खूप खुश होते. आपी म्हणते की अर्जुन, तू खरंच माझ्यासाठी हे सगळं करशील आता, मला कधी वाटलं नव्हतं. अर्जुन म्हणतो की आपे, जिथं कौतुक करायचं तिथे कौतुक करणारच, पण या सगळ्यातून तू काही वेगळा अर्थ काढायचा प्रयत्न करू नकोस. आपी काही न बोलता सगळे आपले खातात आणि झोपायला लागतात. सकाळ झाल्यानंतर सगळेजण नाश्ता करतात.
आप्पीसुद्धा आज सकाळचा उठून नाश्ता करून आपल्या डब्याची तयारी करत असते. तिकडे नाश्ता करायला अर्जुनसुद्धा येतो. अर्जुन आपला नाश्ता करून निघालेलाच असतो की अमोल म्हणतो की बाबा तुम्ही आज असंच का जाता, तुम्ही रोज डब्बा न घेताच का जाता? अर्जुन म्हणतो की अरे मी नाही डब्बा नेत, आता खूप दिवस झाले डब्बा न्यायची सवय नाही आहे मला, आणि घरी होतो तेव्हा न्यायचोच की. त्यावर अमोल म्हणतो की बाबा मग तुम्ही मान बनवलेलं जेवण डब्यात का नेत नाही, तुम्हाला माझं जेवण आवडत नाही का? अमोल म्हणतो की बाबा तुम्ही डब्बा न्या ना. अर्जुन म्हणतो की अरे बाळा तसं नाही, खरं तर आप्पीचं जेवण जगात भारी आहे, तिच्या जेवणाला तोड नाही, ती खूप छान जेवण करते. त्यावर रुपाली म्हणते की काय भाऊजी म्हणजे आम्ही काय व्यवस्थित जेवण करत नाही का? तुम्ही हे विसरू नका, हे आधी तुम्ही आमच्याच हातचं खात होता. अर्जुन म्हणतो की रुपाली वहिनी प्रत्येक वेळेसमध्ये बोललं असं नाहीच, मी तुमच्या जेवणाला नावं ठेवलेली नाहीत, पण आप्पी हे छानच जेवण बनवते, याला दुमत नाही. रुपाली म्हणते की बरं भाऊजी ठीक आहे. असं म्हणून अमोल म्हणतो की मग बाबा आजपासून तुम्ही माझ्या हातचा डब्बा न्यायचा. आप्पी म्हणते की अर्जुन एवढं म्हणतोय तर ने ना डब्बा, एका डब्याचा तर विषय आहे. अर्जुन म्हणतो की बरं ठीक आहे दे भरून. अर्जुन डब्बा नेल्यापासून खूप खुश होतो. तो मनातल्या मनात म्हणतो की आता खरं माझ्या कुटुंबाला सुरुवात झाल्यासारखं होती. मी किती दिवसापूर्वी हे स्वप्न बघितलेलं की मी माझ्या बायकोचा डब्बा घेऊन जाईन, माझा मुलगा माझ्यासोबत असेल. आता ते सगळं सत्य होतं आहे, पण परिस्थिती वेगळीच आहे. इकडे तो डब्बा घेऊन गेल्यामुळे चिंचुके शॉक होतो आणि म्हणतो की साहेब आज तुम्ही काय? त्यावर अर्जुन म्हणतो की अरे काही नाही, आज जरा घरून डब्बा आणलाय. चिंचुके म्हणतो की आज साहेब खूप खुशी दिसताय, काय विशेष? त्यावर अर्जुन म्हणतो की अरे आप्पीच्या हातचं जेवण आणलंय, खूप दिवस झालं आप्पीच्या हातचं खाल्लं नव्हतं आणि तिच्या हाताची चव तर तुला सुद्धा आवडतेच ना. त्यावर चिंचुके बोलतात की साहेब मला हे आवडलेलं नाही. तिथे आर्यासुद्धा असते, ती बघून म्हणते की आर्या म्हणते अर्जुन अरे पण तुला माहीत आहे ना की तुझा डब्बा मी आणते, मग तू कशाला डब्बा आणलास? अर्जुन म्हणतो की अगं आर्या तुलाही रोज रोज ताप देणं बरोबर नाही, पण आत्ता आप्पी स्वतःसाठी डब्बा बनवतेस, मग तोच डब्बा मी सुद्धा आणते आणि अमोलची सुद्धा अशीच इच्छा आहे. आर्या म्हणते की ते काही नाही अर्जुन, उद्यापासून मी तुझा डब्बा आणते, मी एवढ्या गडबडीत विसरले होते तुझ्यासाठी डब्बा आणण्याचा, पण इथून पुढे मी रोज आणेन. अर्जुन तिला नकार देत म्हणतो की नाही आर्या, आजपासून मी खरं तर घरचाच डब्बा आणेन, तसं मी अमोलला वचन दिले आणि तो डब्बा घेऊन तिथून निघून जातो. आर्याला खूप राग येतो आणि मनातल्या मनात म्हणते की काय हा अर्जुन, ह्याला कसं काहीच कळत नाही, प्रत्येक वेळेस तो त्याच्या मनाचंच करत असतो आणि मी डोळ झाकून त्याच्यावर विश्वास ठेवायचा, नक्कीच यामागे आप्पीचा काहीतरी हात असणार आहे. चिंचुके म्हणतो की आर्या मॅडम लवकर काहीतरी करा, लवकर हालचाल करा, नाहीतर तुमचा फक्त साखरपुडा झाला आहे पण परत आप्पीशीच लग्न करतील ते. आर्या म्हणते की मी हे अजिबातसुद्धा होऊ देणार नाही, काहीही झालं तरी अर्जुन परत आप्पीकडे जाणार नाही.
चिंचुके म्हणतो की आर्या मॅडम, मी आधीपासून त्यांना प्रयत्न करतोय तुमच्याशी लग्न करण्यासाठी, पण त्यांच्या हालचालीमधून आता काही दिसत नाही त्यांचा तुमच्याशी लग्न करायचं आहे. सर बोलतात वेगळे आणि वागतात वेगळे, त्यांच्या ना वागण्यावर विश्वास ठेवू शकत आहे ना बोलण्यावर विश्वास ठेवू शकत आहे. आर्या म्हणते की चिंचुके, मी तरी काय करू, कितीही प्रयत्न केला तरी आप्पी आणि अमोलमध्ये काहीतरी खोडा करतातच. त्यावर चिंचुके म्हणतो की मॅडम, पण तुम्ही त्यांच्याकडं दुर्लक्ष करून साहेबांसाठी खूप जवळ येण्याचा प्रयत्न करा, त्याशिवाय आता तुम्हाला पर्याय नाही. तुम्ही लवकरच काही केलेलं नाही तर आप्पी डबा देतीये, उद्या ती तिच्याच घरात राहून अर्जुनशी लग्न करेल, मग तुम्हाला कळेल. तुम्ही लवकरात लवकर काहीतरी करा. आणि तुम्हाला खरं सांगायचं तर मलासुद्धा अर्जुन साहेब आता परत आप्पीकडे गेलेले नको आहेत. तिनं जे काही केलं ते मला अजिबात पटलेलं नाही. पण आर्या मॅडम, मला फक्त हे एवढंच वाटतं की काहीही झालं तरी अर्जुन साहेबांनी खुश राहावं आणि अपर्णा मॅडमसोबत ते कधीच खुश राहू शकत नाहीत. ते दोघंसुद्धा वेगवेगळ्या टोकाची माणसं आहेत, त्याच्यामुळं अर्जुन साहेबांनी खूप काही भोगले आणि माझी आत्ता अजिबात इच्छा नाही आहे की परत अर्जुन साहेबांनी ते भोगावं. आर्या बोलते की चिंचुके, तू आता फक्त बघच मी काय करते ते, असं म्हणून ती तिथून निघून जाते आणि सगळे आपापल्या कामाला लागतात. अर्जुन आपल्या डब्याकडे बघून खुश होत असतो. त्याला खरं तर आज घर पूर्ण झालेल्याची फिलिंग येत असते. त्याच्या मनात कुठंतरी गिल्टीपणा असतो की मी आर्याला धोका तर देत नाही आहे ना, एवढं सगळं चालू असतं ना. अर्जुन डब्यातलं जेवण उघडून बघतो आणि तो खूप खुश होतो. खूप दिवसांनी आप्पीच्या हातचं जेवण भेटलेलं असतं त्यामुळं. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.